नाही नाही ते दिसतंय ना तेव्हा पाणी अजून व्हातं आहे एवढं पाणी जेव्हा किती वाहतं मिळेल तेवढं व्हाऊन पण अजून पाणी त्यातलं निघाना पूर्ण पाणी सगळे ना काल पाऊस रात्रीभर परत पाऊस पडला तो सकाळ करून होता मागील आठ दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने रायगड जिल्ह्यातील भातशेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे शेतकऱ्यांच्या हाततोंडाजवळ आलेला घास पावसाने हिरावून घेतल्याने शेतकरी हवालदिल झालाय राज्याचे रोजगार मंत्री भरत गोगावले यांनी प्रशासकीय अधिकारी यांच्या समवेत माणगाव तालुक्यातील रेपोली व तळेगाव येथील शेत शिवारात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे प्रशासनाने तातडीने शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी सूचना गोगावले यांनी कृषी विभाग तसेच महसूल प्रशासनाला केली आहे प्राणसाहेब आमचे कृषी अधिकारी ग्रामसेवक आमचे तिन्ही जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख सगळे सहकार्य आम्ही इथे आलेलो आहोत आज जर पाहिलं आपण तर आपण पाठीमागं पाहत आहे अजून शेतामधून पाणी वाहत आहे आणि कालपर्यंत म्हणजे आज सकाळी पहाटेपर्यंत पाऊस पडत होता एक तर दसरा झाल्यानंतर आपल्या इकडं भात शेती कापायला सुरुवात होते परंतु आता मी मगाशी प्राणसाहेबांना विचारलं तर गेल्या महिन्यामध्ये त्यांनी काही पंचनामे केले तर तीनशे पंच्याहत्तर हेक्टरच्या जवळपास काहीतरी त्यांचे पंचनामे झाले होते परंतु खरी जी कापणीला सुरुवात होते ती दसरा झाल्यानंतर आणि नेमकी जी काय अडचण सुरुवात झाली तो पाऊस कंटिन्यू जातात सुरू आहे आपण काल पाहिलं काल दिवसभरात पाऊस पडला रात्री आणि रात्रीपासून सकाळपर्यंत पाऊस पडत होता आणि म्हणून आता प्राणसाहेबांना आम्ही कल्पना दिलेली आहे की सरसकट पंचनामे करावेत की जेणेकरून आता जे पा पाटेमागं शेत तुम्हाला दिसतंय ते झोपलेलं आहे पाणी वाहत आहे ते आता त्याचं कापून पण त्याचा काय उपयोग नाही कारण शेतीचा आपल्या भाताचा अशी पद्धत आहे कापल्यानंतर किमान दोन दिवस त्याला चांगलं कडक ऊन द्यावं लागतं आणि तेच देण्यासाठी आता जागा पण नाही आहे आणि शेतातून पाणी वाहत आहे त्यामुळे त्यांनी सरसकट पंचनामे करावे पुढं पाठवावे बाकी शासन दरबारी आम्ही पाहू काय करायचं